नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शाहुनगरमधील वातावरण तापलं, गरिबांच्या मुलांना डावलून धनदांडग्या दुकानदाराला तिकीट. शाहूनगरमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. गरिबांच्या मुलांना डावलून धनदांडग्या दुकानदाराला तिकीट दिल्यामुळे आता आघाडीला फटका बसणार असल्याचे प्रभागात बोललं जात आहे. कारण आतापर्यंत प्रभाग क्रमांक नऊ मधील कोणीही न पाहिलेल्या व्यक्तीला आम्ही कसं निवडून देऊ? गोरगरिबांच्या मुलांना तिकीट मिळालं असतं तर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विजय नक्कीच झाला असता, अशी चर्चा आता शाहूनगरमध्ये सुरू आहे. मागील पाच वर्षामध्ये माजी नगरसेवकाला याच पक्षातून तिकीट दिलं होतं. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गेल्या पाच वर्षात रस्ते, गटारी, मूलभूत गरजा पूर्ण केल्या नसल्यामुळे माजी नगरसेवकाने धनदांडग्या दुकानदाराला प्रभाग क्रमांक नऊ मधून तिकीट मिळवून दिलं असल्याची चर्चा आता प्रभाग क्रमांक नऊ मध्ये घुमत आहे. त्या व्यक्तीला आम्ही कधी बघितले नाही, आम्हाला मत मागायचा अधिकार नाही. यावेळी आम्ही ठरवले धनदांडग्या दुकानदाराला मत टाकायचं नाही, गोरगरिबांच्या मुलांना निवडून द्यायचं. धनदांडग्या दुकानदाराला कधी बघून माहिती नाही, त्या माणसाला आम्ही मत देणार नाही. धनदांडग्या दुकानदाराला आजपर्यंत ठराविक व्यक्तीने पाहिले असेल ते म्हणजे दुकान मर्यादित, त्यामुळे गोरगरिबांच्या मुलांना निवडून द्यायचे असं मत शाहूनगर वासियांचे ठरले आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.